रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
हिंगोली जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये सोशल मीडियावर मैत्री करून आणि लग्नाचं आमिष दाखवून एका अल्पवयीन मुलीवर बापलेकानं बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर अल्पवयीन मुलीनं बापलेकाविरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी दीपक नागपुरे, वडील आणि अल्पवयीन मुलगा या दोघांवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तसेच या दोन्ही आरोपीला पोलिसांनी अटक देखील केली आहे. या घटनेचा अधिकचा तपास पोलीस करतायत. मिळालेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी ही मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील रहिवासी आहे. या मुलीची आरोपी मुलासोबत विप्ले या ॲपवरून मैत्री झाली होती. या मैत्रीचे पुढे जाऊन प्रेमात रूपांतर झालं होतं. यावेळेस मुलानं मुलीला लग्नाचं आमिष देखील दाखवलं होतं. या आमिषाला बळी पडताच तिला हिंगोलीत बोलावून घेतलं होतं. त्यानंतर आरोपी बाप लेकानं तिच्यावर अत्याचार केला. पीडितेच्या तक्रारीनुसार आरोपी मुलानं लग्नाचं आमिष दाखवून तिला हिंगोलीत बोलवून घेतलं होतं. त्यानंतर त्यानं मला घरात नेऊन माझ्यावर अत्याचार केला होता. त्यानंतर मित्राच्या वडिलांनी देखील तिला सोडलं नाही. माझ्या मुलासोबत लग्न करायचं असेल तर माझ्यासोबत देखील शरीर संबंध ठेवावे लागतील असे सांगत बाप लेकानं तिच्यावर वारंवार अत्याचार केला. या घटनेनंतर पीडित तरुणीनं या बापलेकाच्या तावडीतून सुटका करण्याचा प्रयत्न केला, पण तिला फारसं यश आलं नाही. त्यानंतर तिने पोलीस हेल्पलाईनवर फोन करून मदत मागितली होती. त्यानंतर या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. यावेळी पीडित अल्पवयीन मुलीनं दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी दीपक नागपुरे आणि अल्पवयीन मुलगा या दोघांना अटक करण्यात आली असून बापलेकावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिकचा तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.